बाळ किती शांत झोपलंय डॅडाकडे. आणि सगळ्यांना लक्ष्मीपूजनच्या आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. तयारी केली आणि निघालो खाली जायला. माऊलीचं दर्शन घेतलं, मठात जाऊन आलो, थोडंफार सामान घ्यायचं होतं लक्ष्मीपूजनचं ते घेऊन आलो. आणि आज काय झालं होतं पावसाला काय माहिती, त्याचे दिवस पण नाही आहेत आणि एवढा पडलाय, म्हणजे बोलतात ना लक्ष्मीपूजनला काय विरजण घालायला आलंय लोकांच्या सणावरती का काही समजे नाही. नंतर असा लक्ष्मीपूजनची तयारी केली, पूजा वगैरे करत होतो. सगळेजण घरी एकत्र असले की खूप बरं वाटतं. आणि पूजा चालू होती, लक्ष्मीपूजन केलं, आरती केली आणि सगळेजण असंच पूजेत मग्न झालो होतो. दरवर्षी राजेश घरी असतो, तसंच ह्यावर्षी पण घरी होता, म्हणजे सुट्टीच आहे त्याला 5-6 दिवसांपासून. मला आधी वाटलेलं त्याला सुट्टी मिळते की नाही, तर खूप अशी छान अशी पूजा संपन्न झाली लक्ष्मीपूजनची. खूप असं मंगलमय, शांत आणि चांगलं वातावरण होतं जेव्हा आपण देवाची पूजा वगैरे घरी करतो तेव्हा. नंतर माझं बाळ असंच बसलं होतं आणि लक्ष्मीपूजन झालं होतं. पाऊस खूप पडत होता, त्याच्यामुळे लाईटच नव्हती. बघू आता लाईट कधी येते ते. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.